नमस्कार. आज माघ कृष्ण त्रयोदशी. आज आपण दासबोधमधील एक अभंग पाहणार आहोत. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पाप पुण्य, निर्गुण अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळून घेतला, प्राणी संशये गुंडाळला, आपणासी आपण भुलला कोहम म्हणे. तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेके पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली. श्री समर्थ रामदासांनी व्यापक, सूक्ष्म आणि शाश्वत परमात्म स्वरूप सांगून दृश्य विश्व एकदेशी, मर्यादित, स्थूल आणि अशाश्वत असल्याचं सांगितलं. ते सर्व दृश्य परमात्मा स्वरूपातच उत्पन्न होते, तकते आणि त्यातच विलीन होते असं म्हटलंय. आकाशाची पोकळी जशी सदैव भरीव, मलरहित आणि चलनरहित असते, तसे आत्मस्वरूप सदा सर्व काळ घनदाट, निर्मळ, निश्चल असते. ते अखंड, विशाल, व्यापक असते. जे दिसेना भासेना, जे उमजेना ना नासेना, जे येईना न जायेना परब्रह्म ते. जे चळेना ढळेना, जे तुटेना फुटेना, जे रचेना ना खचेना परब्रह्म ते. ते सदा सन्मुख असते, आकाश पाताळ व्यापून असते. हे अविनाशी ब्रह्म निर्गुण आहे. जे नाश पावते ती माया असते, ती सगुण असते. मायेत सगुण निर्गुणांचं मिश्रण असतं. सगुण निर्गुणाच्या काल्पातून राजहंसाच्या नीरक्षीर न्यायाने दोन्ही द्रव्यांची निवड केली पाहिजे. पंचमहाभूतांपासून निर्माण होते ते मिश्रित आणि जड असते. त्यामध्ये आत्मा अंतर्यामीपणाने असतो. तो दृष्टांताच्या आटोक्यातला नाही असं सुचवून आकाशात वायूची झुळूक उठावी तशी आत्मस्थितीत माया उद्भवली. पृथ्वीपासून जीवोत्पत्ती झाली तरी ब्रह्म आदि अंती व्यापुनी आहे हे विसरता कामा नये. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले, तरी हा नियम ब्रह्मास नाही. ते अविनाशी असून ज्ञाते पुरुष त्याचाच आश्रय करतात आणि दृश्याचा पूर्ण निरास केल्यावर खऱ्या मीचा लाभ होतो.
तत्वांच्या मिश्रणाचा देह असल्यामुळे तत्वांच्या नश्वरतेचा विवेक हृदयात विकसित करून देहाभिमान निशेष झाडावा. मग उरते ते ब्रह्म आणि हेच आत्मसमर्पणाचे खरे रहस्य समजावे. कारण विनाशी तत्वे विरली की मी तूपणाचा द्वैत भ्रमही नाहीसा होतो. आपल्या कल्पनेचे मी पण उडवून लावल्यावर उरते ते निर्गुण आत्मस्वरूप होय. विनाशी तत्वे विवेकाने नाहीशी केली की निर्गुण आत्मा तोच मी आहे असा साक्षात्कार होतो. सोहम भावाने आत्मनिवेदनाचा प्रयत्न येतो. देव आणि भक्ताचे ऐक्य साधते. वेगळेपणा बाजूला सारून भक्त देवाशी एकरूप बनतो. पुढे समर्थ सांगतात की निर्गुणाला जन्म मरण नाही, पाप पुण्य नाही. तेव्हा निर्गुणी अनन्य झाल्यावर मुक्तावस्थेला पोहोचतो आणि जीव मात्र स्वस्वरूप विसरतो आणि कोहम असं विचारू लागतो, म्हणजे मी कोण आहे असे तत्वांमध्ये गुरफटल्याने विचारित असतो. पण विवेकाने शोध घेतला की सोहम असा त्याला अनुभव येतो. अखेर आत्मस्वरूपाशी एकरूप होऊन मी आणि तूचा भेद जाऊन अहम सोहम ही भूमिकाच मावळते. अशा रीतीने सर्व अवस्थांच्या पलीकडे जे निव्वळ स्वरूप आहे ते संत बनून राहतात. देहात दिसला तरी देहाच्या पलीकडे राहणारा तो असा असतो असं ओळखायचं, असं श्री समर्थ सांगतात. साधकाची संशयवृत्ती एकदम नाहीशी होत नाही, म्हणून तीच गोष्ट पुन्हा पुन्हा सांगावीच लागते असं समर्थ सांगतात. तुकाराम महाराज म्हणतात, निर्गुणाचे घ्यावं गुणासी दर्शन, एकाएकी भिन्न भेद घडे. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.